नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग सब्जेक्टबद्दल किंवा विषयाबद्दल बोलणार आहे, तो म्हणजे बोटॉक्स. अनेकदा तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असाल किंवा पेज 3मध्ये वाचलं असेल की ह्या ॲक्ट्रेसनी किंवा ह्या सेलिब्रिटीनी बोटॉक्स करून घेतलं आहे आणि त्याचे लुक्स जरासे प्लास्टिक सर्जरीसारखे किंवा ऑपरेटेड लुक अशा पद्धतीने यायला लागलेलं आहे. पण मित्रांनो, हे लक्षात ठेवा की बोटॉक्स इंजेक्शन जर व्यवस्थित वापरलं तर त्याचे रिझल्ट हे तुमचे सौंदर्य खुलवण्यासाठी एकदम मदत करतात. पण जर त्याचा वापर खूप गरजेपेक्षा जास्त केला तर जो प्लास्टिक सर्जरीचा लुक किंवा ऑपरेटेड लुक अशा पद्धतीने येतो. तर जाणून घेऊया बोटॉक्स म्हणजे नक्की काय. तर ही आहे बोटॉक्सची एक वायल. ह्याच्यामध्ये 100 युनिट ऑफ बॉट्युलिनम टॉक्सिन असतं. आता तुम्ही विचार करा, टॉक्सिन म्हणजे काय? तर बोटॉक्स हे एक न्यूरोटॉक्सिन आहे, म्हणजे ते मसलला पॅरलाइज करतं किंवा त्याची ॲक्शन असते ती कमी करतं. आणि बोटॉक्सचा वापर हा आपण आपल्या फायद्यासाठी करून घेतो. बोटॉक्स म्हणजे बॉट्युलिनम टॉक्सिनच का वापरतात, बाकीचे भरपूर टॉक्सिन असतात ते का वापरत नाही? याचं कारण बोटॉक्सचे दोन महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे ज्याच्यामुळे डॉक्टर बोटॉक्स हे अनेकदा प्रेफर करतात. पहिलं म्हणजे बोटॉक्स किंवा बॉट्युलिनम टॉक्सिनची ॲक्शन असते ती ज्या ठिकाणी दिलेली आहे त्याच ठिकाणापुरती सीमित असते, ती दुसरीकडे कुठे जात नाही, नर्वमध्ये जात नाही किंवा सेंट्रल नर्वस सिस्टीम, मेंदू यापर्यंत अजिबात पोचत नाही. त्यामुळं बोटॉक्सचा वापर हा आपल्या फायद्यासाठी साईड इफेक्ट न होता पण करण्यात येऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे बोटॉक्सची ॲक्शन त्याची जी काही मात्रा असते त्याच्यावरती अवलंबून असते. म्हणजे बोटॉक्सचा डोस तुम्ही जेवढा द्याल तेवढा तो मसल पॅरलाइज होतो. म्हणजे एखादा मसल तुम्हाला पॅरलाइज करायचा आहे किंवा त्याची ॲक्शन कमी करायची, पूर्ण बंद नाही करायची, तर त्यासाठी बोटॉक्सचा हे जे काही आपण कॅरेक्टरिस्टिक म्हणतो त्याचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. आणि म्हणूनच या दोन महत्त्वाच्या रिझनमुळं बोटॉक्स हे वाईडली म्हणजे सगळीकडे वापरलं जातं. आता बोटॉक्स आणि बॉट्युलिनम टॉक्झिन ह्यामध्ये फरक काय? अनेकदा हे इंटरचेंजेबली वापरलं जातं. इंटरेस्टिंगली बोटॉक्स हे ॲलर्गन कंपनीनं बनवलेलं एक प्रॉडक्ट आहे आणि हे एकमेव प्रॉडक्ट आहे की ज्याला 2002मध्ये FDA, US FDAने चेहऱ्याच्या वापरासाठी त्याला मंजुरी दिलेली आहे. बाजारात अनेक बॉट्युलिनम टॉक्झिनचे प्रकार आहेत, कंपन्या आहेत, पण त्यापैकी बोटॉक्स जे काही ॲलर्गन कंपनीने बनवलेलं आहे त्याचे रिझल्ट सगळ्यात जास्त चांगले आणि इफेक्टिव्ह आहेत, कारण की ते ओरिजिनल प्रॉडक्ट त्या कंपनीनं बनवलेलं आहे. आता तुम्हाला बोटॉक्स कसं काम करतं हे तुम्हाला लक्षात आलं असेल, तर चला आपण बघूया त्याचे फायदे किंवा ते कुठे कुठे वापरले जाते.
चेहऱ्यावरती जे काही रेघा येतात किंवा आठ्या येतात, कपाळावरच्या आठ्या असतात, डोळ्याच्या बाजूच्या ज्या सुरकुत्या असतात आणि वय जसं वाढत जाईल त्याच्यानुसार चेहऱ्यात होणारे जे काही बदल आहेत ते बदल रिव्हर्स करण्यासाठी किंवा त्या बदलांवरती उपाय म्हणून बोटॉक्स हे वापरले जाते. अनेकदा तुम्ही बघितलं असाल, जसं जसं वय वाढत जातं पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये दोघांमध्येही कपाळावरच्या आठ्या वाढत जातात. जे दोन डोळे आहेत त्याच्यामधला जो काही फोल्ड आहे तो हळूहळू प्रॉमिनंट म्हणजे जास्त दिसून यायला लागतो. याचं कारण असं आहे, जसं वय वाढत जातं तसं तसं तुमचे हे मसल्स ॲक्टिव्ह होतात. जास्त हायपर ॲक्टिव्ह झाल्यामुळं कपाळावरच्या रेषा जास्त उठून दिसतात आणि त्यामुळे तुमचं वय जास्त दिसून येतं. या ठिकाणी बोटॉक्सचा आपण वापर करतो. त्याचा एकदम लिमिटेड डोस, जे काही प्रिसाईज लोकेशन आहे म्हणजे त्याचे जे काही पॉईंट्स ठरलेले आहेत त्या ठिकाणी दिला तर तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतो आणि ह्या जे काही झुरिया किंवा हे जे काही रिंकल्स असतात ते आपण घालवू शकतो. पण हा बोटॉक्सचा डोस देताना तुम्हाला त्याची मात्रा आणि त्याची लोकेशन एकदम व्यवस्थित द्यायला हवी. जर त्याच्यामध्ये मात्रेमध्ये जरासं जास्त मात्रा झाली किंवा त्याची जी काही लोकेशन किंवा जिथं द्यायचं आहे ती लोकेशन चुकली तर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात. म्हणजे काही डोळ्यांच्या पापण्या खाली येतात, काही वेळा जे काही आयब्रोज असतात ते आयब्रोज एकदम फ्लॅट होतात आणि जो ऑपरेटेड लुक किंवा प्लॅस्टिक सर्जरीचा लुक तुम्हाला येऊन दिसतो. त्यामुळं बोटॉक्स घेताना तुमचा सर्जन किंवा तुमचे जे काही डॉक्टर असतील त्यांचं स्किल बघा आणि त्यांचे रिझल्ट बघूनच त्याच्यावरती तुम्ही डिसिजन घ्या. बोटॉक्सचे आणि काही उपयोग सांगतो. क्रोज फीट म्हणजे डोळ्याच्या बाजूला येणारे जे काही रिंकल्स असतात त्यासाठी बोटॉक्स वापरू शकतो. इव्हन अनेकांचे जे हनुवटी असतात, हनुवटीच्या खाली काही रिंकल्स असतात त्यासाठी बोटॉक्स वापरू शकतो. बोटॉक्सचा आणि एक उपयोग असा की ते मसल मास कमी करतं, म्हणजे जे काही मास असतं मसलचं त्याचा व्हॉल्यूम ते कमी करतं. इंटरेस्टिंगली आपल्याकडे अनेक मुली असतात की ज्यांचे जॉ म्हणजे जबडा खूप ब्रॉड दिसतो. तो ब्रॉड जबडा आपल्याला कमी करण्यासाठी आपण सर्जरी न करता बोटॉक्सच्या मदतीने पण ते आपण करू शकतो. ज्याच्यामध्ये जरासं नॉर्मलपेक्षा जास्त अमाऊंटमध्ये आपण बोटॉक्स हे जे काही मॅसेटर मसल असतो, जबड्याचा जो काही मसल आहे त्या ठिकाणी आपण टाकतो आणि त्याचं व्हॉल्यूम श्रिंक करतो, म्हणजे मसलचा मास कमी करतो आणि त्यामुळे तुमचा चेहरा जो काही असतो तो स्लिम दिसतो. त्याबरोबरच जे काही मानेचे जे काही फोल्ड असतात त्यासाठी आपण बोटॉक्स वापरू शकतो. त्यालाच नेफर्टिटी नेक लिफ्ट असं पण म्हणतात. नेफर्टिटी ही एक इजिप्तची राणी होती जिचे मान किंवा जिची मान बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने दिसते, यासाठी त्याला नेफर्टिटी बोटॉक्स किंवा नेफर्टिटी नेक लिफ्ट असं पण म्हणतात.
दुसरी गोष्ट, ज्यांची जॉ लाईन म्हणजे जे काही जबड्याची लाईन असते ती एकदम प्रॉमिनंट नसते, अशा लोकांसाठी जॉ लाईन प्रॉमिनंट करण्यासाठी पण बोटॉक्सचा वापर करण्यात येतो. पण ह्या वेळेला बोटॉक्स हे जे काही इंजेक्शन असतं त्याचा डोस, त्याची मात्रा आणि त्याची लोकेशन ही परफेक्ट असायला हवी आणि त्यामुळेच तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट येऊ शकतो. बोटॉक्सचा अनेक इंटरेस्टिंग यूज म्हणजे तुम्हाला जे काही तुमचं वय कमी दिसण्यासाठी आयब्रोज रिशेपिंग पण करता येतं. अनेकदा ज्यावेळेला आयब्रोजची डायरेक्शन ही डाऊनवर्ड डायरेक्शन असते त्यावेळेला ते महिलांमध्ये चांगलं युथफुलचं लक्षण समजण्यात येतं. पण कधीकधी ज्यावेळेला ती आयब्रो एकदम फ्लॅट होते त्यावेळेला वय झालं असं पण म्हणतात. बोटॉक्सचा जो काही डोस असतो, जो फ्रंटल मसल म्हणजे जो काही पुढचा कपाळाचा एरिया आहे त्या ठिकाणी जर आपण प्रिसाईज पद्धतीने दिला तर तुम्हाला नॅचरल लुकिंग आयब्रॉज किंवा आयब्रॉजचं जे काही नॅचरल डायरेक्शन असतं ते पण अचीव करता येऊ शकतं. पुढचा महत्त्वाचा प्रश्न जे अनेकदा पेशंट मला विचारतात, हे इंजेक्शन सेफ आहे का? जसं मी तुम्हाला बोटॉक्सचे पहिल्यांदा जे दोन महत्त्वाचे मुद्दे सांगितले त्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की बोटॉक्सचे साईड इफेक्ट ऑलमोस्ट नील आहेत, काही नाही आहेत. जर डोस जास्त झाला तरी तो डोस जरा वेळानंतर रिव्हर्स पण होतो. बोटॉक्सची जी काही ॲक्शन असते ती साधारण 6 ते 8 महिन्यासाठी चालते, त्याच्यानंतर त्याची ॲक्शन हळूहळू कमी होत जाते. त्यामुळे तुम्हाला रिपीट इंजेक्शन किंवा रिपीट बोटॉक्स देण्याची गरज पण लागू शकते भविष्यामध्ये. पण असं एक ऑब्झर्व झालेलं आहे की रिपीटेड इंजेक्शनमध्ये म्हणजे त्याची पोटन्सी हळूहळू वाढत जाते. म्हणजे पहिलं इंजेक्शन द्यायला तुम्हाला साधारण 6 ते 8 महिने लागले, पण पुढचं द्यायला तुम्हाला साधारण 10 ते 1 वर्ष लागेल, त्याच्या पुढच्यासाठी तुम्हाला 1 वर्ष ते 1.5 वर्ष लागेल. त्यामुळे प्रत्येक इंजेक्शनमध्ये तुमचं जे काही ड्युरेशन असतं ते ड्युरेशन वाढत जातं आणि बोटॉक्सची मात्रा किंवा त्याचा जो काही युनिट आपण वापरतो ते युनिट कमी होऊन जातं. त्यामुळं आपल्याला साधारण 6 किंवा 8 महिन्यानंतर बोटॉक्स रिपीट करायला लागू शकतं, डिपेंड्स अपॉन पेशंटची काही रिक्वायरमेंट कशी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. आता लास्ट शेवटचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे बोटॉक्सची किंमत किती असते. बोटॉक्सची किंमत डिपेंड अपॉन किती युनिट बोटॉक्स वापरलं जातं त्याच्यावरती अवलंबून आहे आणि ते तुम्ही कुठल्या रिजनमध्ये घेता त्याच्यावरती अवलंबून आहे. जर तुम्ही बॉलिवूड किंवा मुंबईमध्ये रेट बघितले तर त्याचे रेट ऑलमोस्ट 600 ते 700 रुपये पर युनिटच्या आसपास पण जातात. आपल्याकडे बोटॉक्स हे 300 ते 350 रुपये पर युनिटच्या याच्यात अवेलेबल आहे. जर तुम्हाला बोटॉक्सबद्दलची आणि माहिती हवी असेल किंवा माझ्याशी तुम्हाला पर्सनली भेटायचं असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता खालील दिलेल्या नंबरवर कॉल करून. धन्यवाद.